नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या दोन जूनच्या भागामध्ये काव्या नंदिनीसोबत बोलून खाली येत असते आणि ती ज्यावेळेस खाली येत असते तर तेव्हा जीवा वरती जात असतो आणि तो तिला धडकतो. तर त्यानंतर तो तिच्या नजरेतसुद्धा बघू लागतो. तर आता त्यानंतर तो परत वर चाललेला असतो आणि काव्या चक्क जीवाचा हातच पकडते. तर काव्याने हात पकडल्यानंतर जिवा मात्र घाबरू लागतो. तर काव्या त्याला म्हणते, थांबा हो नंदिनीचे जिवा, असं म्हटल्यानंतर जिवा घाबरून आपला हातच सोडवून घेतो. तर काव्या त्याला म्हणते की काय झालं, सतत इतक्या घाईमध्ये आणि पळण्याच्या तयारीतच असता की हो तुम्ही, असं विचारते. तर तेव्हा जिवा तिला म्हणतो, हे बघ काव्या, प्लीज तू हळू बोल, उगाचच सीन क्रिएट करू नकोस. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते, बरं बरं ठीक आहे, मी हळू बोलते पण थेट मुद्द्याचंच बोलते, असं म्हणून ती त्याला म्हणते की काय मग बड्डे बॉय, उद्या बारानंतर बड्डे आहे की तुमचा? तर तेव्हा जिवा तिला म्हणतो, हो आहे की, मग काय? तर तेव्हा काव्या म्हणते, मग काय नाही, आत्तापर्यंत ना दरवर्षी मी तुझा बड्डे साजरा करायचे, तुला केक पाठवायचे, बुके पाठवायचे, तुझ्या फेवरेट ना जिमी कुकीज बनवून आणायचे आणि तसंच सुद्धा मी यावर्षी ना नाही करणार, असं ती सांगते. तर तेव्हा जिवा परत घाबरून आजूबाजूला बघू लागतो. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते की आधीसारखी काव्या राहिलेली नाही ना, मग या सगळ्या गोष्टी आधीसारख्या कशासाठी, आणि काहीतरी ट्विस्ट असला पाहिजे ना रे जगण्यामध्ये, असं म्हणते. तर तेव्हा जिवा कसला ट्विस्ट असं विचारतो. तर तेव्हा काव्या म्हणते की काय आहे ना जिवा, मी लोकांना अशी वाटते की सतत चिडचिड करणारी, आदळआपट करणारी, कंप्लेंट बॉक्सच वाटते मी, पण आता ना अशी मी अजिबात होऊ देणार नाही. आणि जिवा मला आता सांग, जर लोकांना आपल्याबद्दल माहिती असतं ना तर लोक काय म्हणाले असते, काय हे काव्या कशाला सहन करतेस तू हे सगळं, कशाला पाहिजे तुला पार्थसोबतचं लग्न, आणि बिचारी त्या पार्थना सुद्धा ना त्रास आणि जीवाची फरफट कशासाठी पाहिजे, हो ना, बरोबर आहे ना, असंच म्हणाले असते ना रे. आणि अगं काव्या, आत्ताच्या काळामधली मुलगी आहेस तू, तुकडा पाड आणि पुढे जा, असंच म्हणाले असते ना मला, आणि आता ना मी तेच करणार आहे, लक्षात आलं का तुझ्या, असं बोलल्यानंतर जिवा आता अजूनच घाबरू लागतो आणि तिला म्हणतो, एक मिनिट काव्या, म्हणजे नेमकं काय करणार आहेस तू आणि काय चाललेलं आहे ग तुझ्या डोक्यामध्ये, आणि हे बघ उगाच वेडेपणा करू नकोस, असं तो बोलतो. तर तेव्हा आता काव्या त्याला म्हणते, अरे जिवा वेडेपणा नाही, उलट ना मी शहाणपणानेच वागायचं ठरवलेलं आहे. उद्या वाढदिवस आहे ना तुझा, आता बघ उद्याचा वाढदिवस ना मी तुझा काय वेगळा साजरा करते ते, उद्या ना मी तुला सगळ्यांच्या समोर सगळ्यात आधी विश करणार आहे आणि तुला ओवाळणार आहे आणि उद्या ना मी आपल्यामधलं नातं सगळ्यांना सांगणार आहे, असं बोलल्यानंतर आता जीवाच्या पायाखालची तर जमीनच सरकते आणि जिवा आता तिला म्हणू लागतो, हे बघ काव्या, तू आधी काही असं काही सुद्धा करणार नाहीस, असं तो म्हणत असतो. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते की हे बघ जिवा, मी असंच करणार आहे, तुला जे पाहिजे आहे ना ते कर, मान्य कर, नकार दे, नाहीतर काय करायचं आहे ते कर, पण मी मागे हटणार नाही आणि हा शब्द आहे काव्याचा, असं म्हणून ती आता चाललेली असते. तर तेव्हा आता जिवा तिचा हात पकडतो आणि तिला थांबवतो. तर तेव्हा काव्या ज्यावेळेस त्याच्याकडे रागाने बघते तर तेव्हा जिवा तिचा हात सोडतो आणि हळू आवाजातच बोलू लागतो की हे बघ काव्या, थोडं डोकं शांत ठेव आणि मी तुला रिक्वेस्ट करत आहे, प्लीज प्लीज असं काही करू नकोस, कारण अगं तुझी आईसुद्धा आजारी आहे आणि नंदिनी आता कुठं बरी व्हायला लागलेली आहे आणि हे सगळं जर तू सांगितलंस ना सगळ्यांना तर आता तर पार्थदादाला तर केवढा मोठा धक्का बसेल, सगळ्या घरातल्यांना केवढा मोठा धक्का बसेल, हे कळत आहे का गं तुला, असं तो म्हणत असतो. तर तेव्हा आता काव्या त्याला म्हणते, अरे वा जिवा क्या बात है, सगळ्यांची काळजी आहे की रे तुला, काय बोलास आता तू, याला काय वाटेल त्याला काय वाटेल, पण या सगळ्यामध्ये ना काव्या कुठेच नाही आहे का रे काव्या कुठं नाही ना. आणि आता सगळ्यांचा विचार केलास तो पण आता गेला एक महिना मला काय वाटत आहे याचा विचार केला आहेस का तू? आणि ते बिचारे पार्थ ना माझ्यासोबत इतके चांगले वागतात तरीसुद्धा ना मी त्यांना हाडतोड करते आणि तू तू तर मान्य केलेलं आहेस की हे सगळं आणि चांगलंच चाललेलं आहे की रे तुझा आणि माझ्या नंदिनी ताईचा संसार, माझी बायको माझा अभिमान, बरोबर आहे ना? फक्त मला पार्थ बरोबर बघितलं ना की मिरची झोंबते तुझ्या नाकाला. आणि हे म्हणजे असं झालं की मान्यसुद्धा करायचं नाही आणि मोकळंसुद्धा व्हायचं नाही. आणि ते म्हणतात ना मला मोगऱ्याचा गजरा हवा आहे पण हातात असलेलं ना चाफ्याचं फूलसुद्धा काही सुटत नाही माझं, असं म्हटल्यानंतर आता जीवाला राग येऊ लागतो आणि जिवा म्हणतो की हे बघ, असं तो म्हणतच असतो. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते, अरे जिवा मी तर बघतच आहे आणि तुला माहिती आहे का की लोकांना ना आपल्याबद्दल जर माहिती असतं ना तर लोक तुला आत्ता डबल स्टँडर्ड म्हणाले असते. तर तेव्हा आता जिवा रागालाच येतो आणि मी डबल स्टँडर्ड आहे का, मी आहे का, असं तो ओरडू लागतो. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते, हो का, काय झालं, त्रास झाला का तुला, मी इगो दुखावला गेला का तुझा, आणि काय चाललेलं आहे रे जिवा तुझं, मला पार्थ बरोबर बघितलं ना की टोमणे मारतोस पण नंदिनी ताईला तुला तुझी बायको म्हणवतोस आणि किती कन्फ्युज्ड आहेस रे तू जिवा, आणि एकाच वेळी ना दोन्ही दगडांच्या वरती पाय ठेवलेला आहेस तू, एक तर काहीतरी निवड ना, असं ती ओरडते. तर तेव्हा आता जिवा तिला म्हणतो, एक काहीतरी निवडू का, मग मस्तच आहे, आणि तू काव्या आहेस ना म्हणून तुला हे सगळं बोलायला सोपं जात आहे, आणि कधीतरी ना जिवा होऊन बघ, मगच तुला कळेल माझं काय होत आहे ते, मी कशामधून जात आहे ते, लक्षात येत आहे का तुझ्या? तर तेव्हा काव्या त्याला म्हणते, आवडल मला, आणि खरंच मला ना जिवा व्हायला आवडल, जर मी जिवा झाले ना तर मी सगळ्यात आधी आपल्याबद्दल सगळ्यांना सांगेन, इनफॅक्ट मी सांगितलं सुद्धा असतं, पण सॅड मी जिवा नाही ना, मी काव्या आहे. पण आता हीच काव्या सांगत आहे तुला जिवा की तुझी वेळ आता संपलेली आहे, आता सगळ्या गोष्टींना मी माझ्या पद्धतीने करेन. उद्या वाढदिवस जरी तुझा एकट्याचा असला ना तरी सुद्धा गिफ्ट दोघांना सुद्धा मिळेल, आणि उद्या आपल्यामधलं खरं नातं ना मी सगळ्यांना सांगून टाकणार आहे जिवा, आणि लक्षात ठेव तुझा उद्याचा वाढदिवस सगळ्यात जास्त लक्षात राहणारा वाढदिवस असेल. असं सांगितल्यानंतर आता जिवा आपले डोळेच मोठे करतो आणि अजूनच घाबरू लागतो. तर तेव्हा काव्या तिथून आता निघून जाते. तर तेव्हा जिवा मात्र निशब्दच झालेला असतो आणि त्यानंतर ज्यावेळेस तो खोलीमध्ये येतो तर तेव्हा आता त्याला काव्या जे काही बोललेली असते ते सगळं त्याच्या कानामध्ये घुमत असतं. ती म्हणालेली असते की तू आता काहीसुद्धा कर, आता मी मागे हटणार नाही. आणि काव्या तुला सांगत आहे की मी आता मागे हटणार नाही आणि उद्या वाढदिवस जरी तुझा असला ना तरीसुद्धा गिफ्ट दोघांनासुद्धा मिळणार. उद्या आपल्यामधलं खरं नातं मी सगळ्यांना सांगून टाकणार आहे, असं तिनं बोललेलं आता याला आठवत असतं. तर तेव्हा आता तो मनातल्या मनात बोलू लागतो की काव्या नक्की काय करणार आहे, सगळ्यांना सगळं काही सांगून टाकणार म्हणजे नेमकं काय करणार आहे ती, आणि मी तर या सगळ्या गोष्टींना नकारच देईन, मग ती कसं सांगेल, आणि जर तिने पुरावा दाखवला तर, पण पुरावा आहे तरी कुठं, असं तो म्हणतो आणि जाऊन कपाट उघडतो आणि तिथे शोधतो. तर तेव्हा त्याला त्या दोघांच्या हाताचं असलेलं मोल्ड सापडतं. तर तेव्हा जिवा ते मोल्ड आपल्या हातामध्ये घेतो आणि विचार करू लागतो. तर तेव्हा त्याला तो क्षण आठवतो ज्यावेळेस त्या दोघांनी मिळून तो मोल्ड तयार केलेला असतो. आणि आता तो बोलू लागतो की अरे बापरे, सगळे पुरावे तर पनवेलच्या फार्म हाऊसवरती आहेत, पण तिकडे जाण्याचा कोणी प्रश्नच येत नाही. पण जर काव्याने सगळ्यांना सांगितलं तर मग मी काय करू, आणि त्याआधी मला जाऊन काहीतरी करावा लागणार आहे, आणि काय करू असा तो आता विचार करत असतो. तर आता बघा इकडे मित्रांनो, नंदिनी आणि मानिनी स्वयंपाकघरात तयारी करत असतात. इतक्यात पार्थ तिथे येतो आणि म्हणतो की अरे चला की मुलींनो, अजून तुमची तयारी झाली का नाही, आणि बर्थडे उद्या आहे ना जीवाचा, पण आपल्याला आजच जायचं आहे माहिती आहे ना. तर तेव्हा नंदिनी आणि मानिनी हसूच लागतात. तर मानिनी म्हणते अरे पार्थ, वाढदिवस कोणाचा आणि उत्साह कोणाला, आणि नंदिनी म्हणते की आणि काही काळजी करू नका हो तुम्ही, सगळी तयारी झालेली आहे. तर तेव्हा पार्थ म्हणतो की बरं ठीक आहे, ते क्रिकेटचं सामान घेतलेलं आहे, फुटबॉल घेतलेला आहे, कॅरमसुद्धा घेतलेला आहे, अजून काही घ्यायचं आहे का, असं तो विचारत असतो. तर तेव्हा नंदिनी म्हणते कशाला हो, आपण छान गप्पा मारूयात ना. तर तेव्हा पार्थ म्हणतो बरं बरं ठीक आहे, आणि हे लंच वगैरे आता इथं काही करू नका, आपण बघूयात तिकडे काहीतरी. तर तेव्हा मानिनी परत त्याला म्हणते अरे पार्थ, तुला केवढा उत्साह आहे, एकतर जीवाला अजूनसुद्धा काही माहिती नाही आणि जीवाचं पापड तुला माहिती आहे ना कसं पटकन मोडतो ते, आणि त्याला शांतपणे सांगायला हवं असं ती म्हणत असते. तर तेव्हा पार्थ म्हणतो अरे नेकी और पूछ पूछ असं म्हणून तो आता जीवाला हाक मारतो. तर तेव्हा जिवा तिकडे हातामध्ये मोल्ड घेऊन उभा असतो आणि तो आता घाबरतो आणि पटकन परत ते मोल्ड कपाटात ठेवून देतो आणि त्यानंतर लगेचच तो घाबरत घाबरतच खाली येतो. तर तेव्हा मानिनी पार्थला म्हणते की अरे मगापासून मी आम्ही ना त्याला हाका मारत आहे पण तो काही येतच नाही. तर तेव्हा नंदिनी मानिनीला म्हणते अहो आई, आंघोळीनंतर त्यांना आवरायला किती वेळ लागतो माहिती आहे ना तुम्हाला. तर तेव्हा पार्थ म्हणतो नाही ते आम्हाला तर माहितीच आहे, पण आता तुम्हाला सुद्धा माहिती झालं का, असं म्हणून ते आता तिघंसुद्धा हसू लागतात. तर तेव्हा मानिनी पार्थला विचारते की अरे पण तुझी बायको कुठं आहे. तर तेव्हा पार्थ चक्क ना आपल्या हार्टकडेच हात करतो. तर तेव्हा त्या दोघेसुद्धा हसू लागतात.
तर तेव्हा मानिनी म्हणते, पण इथून मला दिसत नाही ना, ती गेली कुठे? तर तेव्हा पार्थ म्हणतो, अहो त्या पण किचनमध्येच आहेत ना तुमच्याबरोबर, मग गेला कुठे असं म्हणून तो आता तिला शोधू लागतो. तर तेव्हा मानिनी त्याला म्हणते, अरे पार्थ, काव्याला तू कधीतरी किचनमध्ये बघितलेला आहेस का आमच्याबरोबर? तर तेव्हा पार्थ म्हणतो, त्या बेडरूममध्ये नाहीत ना, म्हणून मला वाटलं त्या इथेच असतील. तर तेव्हा नंदिनी म्हणते, एक मिनिट, काव्या रूममध्ये नाही, मग ती किचनमध्ये सुद्धा नाही, आणि मग गेली कुठे ही मुलगी, असं ती म्हणतच असते. इतक्यात काव्या तिकडून येते आणि मंदिरात असं ती बोलते. तर तेव्हा तिच्या हातामध्ये प्रसाद असतो. तर तेव्हा ती मानिनीला प्रसाद देते. तर तेव्हा मानिनीला तर त्या गोष्टीचा धक्काच बसतो आणि मानिनी काव्याला म्हणते, काव्या तू चक्क मंदिरात जाऊन आलेली आहेस का? तर तेव्हा काव्या हो काकू असं सांगते. आणि असं म्हणतात ना की काहीतरी महत्त्वाचं काम करायचं असेल तर आधी देवाचे आशीर्वाद घेऊन यावेत, म्हणूनच गेले होते. तर तेव्हा नंदिनी तिला विचारते, पण असं कुठलं महत्त्वाचं काम आहे गं? तर आता काव्या सांगणारच असते, इतक्यात तिकडून जिवा येतो. तर तेव्हा काव्या म्हणते की आहे एक महत्त्वाचं काम, खूप दिवसांच्यापासून रखडलेलं आहे ते आणि आज ना त्याचा निकाल लागणार आहे, असं आता तिने बोलल्यानंतर जीवाला तर धक्काच बसतो. तर नंदिनी काव्याला म्हणते, अगं काव्या, पण असं कुठलं काम रखडलेलं आहे ते तरी सांग ना आम्हाला. तर तेव्हा काव्या म्हणते, हो सांगते ना, आणि ज्यावेळी ते काम होईल ना त्यावेळी तुम्हाला ना सगळ्यांनाच कळेल, पण जोवर ते काम पूर्ण होत नाही ना तोवर मी कुणालाच काहीही सांगणार नाही, असं ती बोलून आता तिथून बाहेर निघून जात असते. तर तेव्हा जीवासुद्धा तिथून बाहेर चाललेला असतो. तर आता काव्या जीवाला हाक मारते आणि हा प्रसाद घे असं बोलते. तर तेव्हा जिवा आता धक्क्याने तिच्याकडे बघत असतो आणि परत तो प्रसादसुद्धा घेतो. तर तेव्हा काव्या आता पुढे बोलते की आणि ज्यावेळी मी हे सांगेन ना त्यावेळी तुलासुद्धा नकार देता येणारच नाही. तर आता इकडे आतमध्ये पार्थ काव्याने दिलेला प्रसाद हातामध्ये घेऊन त्याच्याकडेच बघत असतो. तर तेव्हा मानिनी त्याला म्हणते, अरे पार्थ आता तो प्रसाद खा, आणि काय झालं, काव्या एवढी कशी काय खुश दिसत आहे रे, असं विचारते. तर तेव्हा पार्थ म्हणतो, मला काय माहिती, यांनीच काहीतरी जादू केली असेल. तर आता नंदिनी म्हणते, मी तर स्वतःच सरप्राईज आहे, मला वाटतं माझ्यावर हल्ला झाल्यापासून ना जरा हळवी झाली असावी ती. तर तेव्हा मानिनी म्हणते, काही का होईना पण काव्या आज खुश आहे ना, आणि तुम्ही जीवाचा बर्थडे सेलिब्रेट करायला जात आहे, मग सगळं काही छानच होणार आहे, असं ती बोलत असते. तर आता इकडे काव्या जीवाला म्हणते की काय मग बर्थडे बॉय, ताईने सांगितलं मला उद्या वाढदिवस आहे तुमचा, असं ती बोलत असताना आता पार्थ आणि नंदिनी तिथे येतात. तर काव्या पुढे जीवाला म्हणते की काय मग कुठे पार्टी देत आहे आम्हाला, असं विचारल्यानंतर तर तेव्हा पार्थ आता जीवाला म्हणतो, अरे सांग ना जिवा, काय विचारत आहेत काव्या? तर तेव्हा जिवा म्हणतो, नाही खरं तर ना मला स्वतःचा बर्थडे सेलिब्रेट करायची इच्छाच नाही, आणि तसंसुद्धा ना बर्थडे दरवर्षी तर येतच असतो ना. तर तेव्हा आता काव्या त्याला म्हणते, नाही बरोबर आहे, बर्थडे तर दरवर्षी येतो, पण आमचे बाबा काय म्हणतात माहिती आहे का की बर्थडेच्या दिवशी आपण काय स्पेशल करतो ना त्यावरच ठरतं की आपलं अख्खं आयुष्य कसं जाणार ते.
हो ना ताई, असेच म्हणायचे ना बाबा? तर तेव्हा नंदिनीसुद्धा म्हणते हो असेच म्हणायचे आमचे बाबा. मग उद्या काय काय प्लॅन आहे तुमचा जिवा, सांगा ना, असं ती जीवाला विचारते. तर तेव्हा मानिनी म्हणते की अगं त्याचे काय प्लॅन असणार आहेत, दरवर्षी ना तो वाढदिवसाला वेगवेगळ्या मित्रांना घरी बोलावतो आणि पार्टी करतो आणि मागच्या वर्षी ना ऑफिसमधले सगळे आले होते. तर तेव्हा नंदिनी म्हणते अच्छा अच्छा ते के ग्रुपवाले का, असं म्हणते. तर तेव्हा आता जिवा धक्क्यानेच काव्याकडे परत बघू लागतो. तर पार्थ नंदिनीला विचारतो की पण तुम्हाला कसं काय माहिती आहे? तर तेव्हा नंदिनी म्हणते की नाही, यांनी सांगितलेलं आहे ना मला. तर आता जिवा म्हणतो की नाही नाही, माझा तर ना यावर्षी दुसराच प्लॅन झालेला आहे, मी बाहेर जाणार आहे, असं तो एकदमच सांगतो. तर तेव्हा पार्थ त्याला म्हणतो अरे ग बस रे, बाहेर कुठं चाललेला आहेस तू, आणि ते लग्नाच्या अगोदर असतं, लग्नानंतर ना फॅमिलीबरोबरच जायचं असतं, आणि काय हो नंदिनी बरोबर आहे ना, असं तिला म्हणतो. तर तेव्हा नंदिनी म्हणते हो बरोबर आहे ना, आणि त्यासाठी ना आम्ही तुमच्यासाठी छान असा प्लॅन तयार केलेला आहे. तर तेव्हा जिवा नाही नाही, मला ना घरी प्लॅन वगैरे काही नाही करायचा, मला तर बाहेरच जायचं आहे, असं तो म्हणत असताना काव्या त्याला म्हणते अरे तर बेस्टच आहे ना, बाहेरच तर जात आहे ना आपण. तर बाकी सगळेसुद्धा हसत असतात. तर तेव्हा जिवा आपण असं म्हणून घाबरू लागतो. तर तेव्हा मानिनी त्याला म्हणते अरे आपण असं म्हणून घाबरू नकोस, सगळे देशमुख येत नाहीत, फक्त नंदिनी आणि जिवा देशमुख आणि पार्थ आणि काव्या देशमुख, तुम्ही चौघच बाहेर जात आहे, असं ती सांगते. तर तेव्हा आता काव्या त्याच्याकडे बघून हसू लागते आणि जीवाला मात्र धक्काच बसलेला असतो. तर तेव्हा जिवा बाहेर कुठं असा आता प्रश्न करतो. तर तेव्हा काव्या हसत असते. तर आता बघा इकडे मित्रांनो, वसुंधराने रम्याला सांगितलेलं असतं की हे सर्व फार्म हाऊसवरती चाललेले आहेत. तर तेव्हा रम्या तिला म्हणते की जीवाचा बर्थडे फार्म हाऊसवरती सेलिब्रेट करायचा आहे का? तर तेव्हा वसुंधरा म्हणते अगं सगळे म्हणजे आपण सगळे नाही, फक्त पार्थ, जिवा, काव्या आणि नंदिनी आणि मिथुन. तर तेव्हा रम्या हसू लागते आणि म्हणते अरे बापरे, म्हणजे आता घरी तमाशे करून थकले आहेत आणि आता बाहेर जाऊन फार्म हाऊसवरती तमाशे करणार आहेत का? पण मला सांग या बर्थडे प्लॅनिंगबद्दल तुला कसं काय कळालं? कारण हा प्लॅन जेव्हा सुरू होता ना तेव्हा मी काव्याच्या रूममध्ये होते, म्हणजे तू मामीच्या रूममध्ये होतीस का बर्थडेच्या प्लॅनिंगसाठी, असं तिला ती आता विचारते. तर तेव्हा वसुंधरा तिला म्हणते की अगं रम्या तू काय वेडी आहेस का? माझ्या सांगण्यामुळे नंदिनी आणि मानिनीने वन मंथ ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशनचा घाट घातला होता आणि त्या दिवशी रात्री काय झालं, महाभारत घडलं आणि तुला काय वाटतं ते आता मला बोलावतील का आणि मी जाईन का? तर तेव्हा रम्या म्हणते पण तुला कळालं कसं ते तरी सांग की. तर तेव्हा वसुंधरा म्हणते अगं मंजू तिच्यामुळेच कळालं, मिथुनने ना अतिउत्साहात येऊन मंजूला सगळं काही सांगितलं आणि आपल्या मंजूच्या पोटात एक गोष्ट तरी टिकत नाही आणि ती लगेच माझ्याकडे आली आणि तिने मला सगळं काही सांगितलं.
ती मला काय म्हणाली माहिती आहे का की आज दुपारनंतर ना सगळेजण फार्म हाऊसला जाणार आहेत, उद्याचा अख्खा दिवस तिकडे घालवणार आहेत आणि मग घरी परत येणार आहेत. आणि रम्या एक काम कर, तू लगेचच आवर, पटकन तयार हो असं तिला म्हणते. तर तेव्हा रम्या म्हणते अगं आई एक मिनिट, पण मी कशासाठी तयार होऊ? तर तेव्हा वसुंधरा तिला म्हणते अगं कशासाठी म्हणजे काय, तू विसरलीस का, पार्थ आहे ना तिकडे, आणि एक काम कर तू तिकडे जा आणि पार्थ आणि काव्यावरती नजर ठेव, मी काय काम करते, मी मानिनीला जाऊन सांगते की रम्यासुद्धा त्यांच्याबरोबर जात आहे, तिला चेंज हवा आहे. तर तेव्हा रम्या तिला म्हणते अगं आई एक मिनिट थांब, तू मामीला काहीसुद्धा सांगायचं नाहीस. तर तेव्हा वसुंधरा म्हणते अच्छा म्हणजे तू डायरेक्ट तिकडे जाऊन सरप्राईज देणार आहेस का? तर तेव्हा रम्या म्हणते अगं आई काहीतरीच काय, मी कशाला जाऊ त्यांच्या मागे मागे, आणि आई मी रम्या आहे रम्या, या असल्या लो स्टँडर्ड गोष्टी मी करत नाही, मी मुळात ना तिथे जाणारच नाही, त्यांना जायचं असेल तर जाऊ द्यात, मला अजिबात इंटरेस्ट नाही असं ती बोलत असते. तर तेव्हा वसुंधरा म्हणते अगं रम्या तू काय वेडी आहेस का, एरवी ना नको तेव्हा पुढे पुढे करत असतेस आणि आज मी स्वतः सांगत आहे तर तुला जायचं नाही. अगं हीच संधी आहे, या संधीचं सोनं कर तिकडे जाऊन, तू जर का तिकडे गेली नाहीस ना तर मग अगं जीवाचा बर्थडे व्यवस्थित सेलिब्रेट होईल आणि ती नंदिनी ना मिरवेल सगळीकडे की कसा माझ्या नवऱ्याचा वाढदिवस मी मस्त सेलिब्रेट केला, मला त्या नंदिनीला ना कुठलासुद्धा प्रकारचा आनंद मिळू द्यायचाच नाही असं ती रागाने बोलत असते. तर आता बघा इकडे मित्रांनो जिवा अजून घाबरतच विचारत असतो की अरे सांगणार आहात का आपण बाहेर कुठं चाललो आहे, म्हणजे नेमकं कुठं चाललेलो आहे ते? तर तेव्हा काव्या म्हणते बोला आता. तर तेव्हा बाकी सर्व एकाच स्वरातच बोलतात की फार्म हाऊस. तर फार्म हाऊस ऐकल्यानंतर आता जीवाला जोराचा धक्काच बसतो आणि काव्या मात्र हसत त्याच्याकडे बघत असते. तर तेव्हा जिवा अच्छा इथलं जवळचं कुठलं फार्म हाऊस बुक केलेलं आहेस का तू, असं तो पार्थला विचारतो. तर तेव्हा पार्थ म्हणतो की अरे जवळचं कशाला बुक करायचं, आपलं स्वतःचंच आहे ना फार्म हाऊस, काय बोलत आहेस तू जिवा, असं त्याला तो म्हणतो. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते की अहो तुमच्या पनवेलच्या फार्म हाऊसबद्दलच बोलत आहेत ते, आणि आपण ना तुमचा वाढदिवस उद्या पनवेलच्या फार्म हाऊसवरच करणार आहोत असं तिने सांगितल्यानंतर तर आता जीवाच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तो धक्क्याने एकसारखा काव्याकडे बघत असतो. तर मित्रांनो आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की काव्या म्हणत असते की तुमच्या भावाभावांची ना वेगळीच रूम आहे का तिकडे? तर तेव्हा पार्थ म्हणतो आणि तो ना त्याच्या रूमच्या बाबतीत खूप पॉझिटिव्ह आहे असं तो काव्याला सांगतो. तर तेव्हा काव्या म्हणते अहो काय सांगता? तर तेव्हा पार्थ पुढे म्हणतो की तो ना त्याच्या रूममध्ये कोणाला जाऊसुद्धा देत नाही. तर तेव्हा काव्या म्हणते काहीतरी टॉप सिक्रेट आहे वाटतं जिवा देशमुखांचं त्या रूममध्ये, असं म्हटल्यानंतर आता जीवाला तर धक्क्यावर धक्केच बसत असतात. तर त्यानंतर रूममध्ये आल्यानंतर जिवा जरा घाबरूच लागतो. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते अहो एवढं हायपर का होत आहे तुम्ही आणि टेन्शन घेण्यासारखं काय आहे तिकडे? तर आता त्यानंतर काव्या छान आवरून तयार झालेली असते आणि देवासमोर हात जोडून ती म्हणत असते की आज रात्री जीवाचा वाढदिवस माझ्यासाठी एक नवीन सुरुवात घेऊन येणार आहे. जे जीवाने त्याच्या मनावरती आणि छातीवरती कोरलेलं आहे ना ते नाव आज सगळ्यांना कळेल.
जे के मधली के म्हणजे काव्या आहे हे आज सगळ्यांनाच कळेल असं ती बोलत असते. आणि नेमकं तेव्हा इकडे बाहेर जिवा घाबरत घाबरत गाडीमध्ये बसत असतो आणि तेव्हा त्याच्या शर्टचं बटन निघालेलं असतं आणि आता वाऱ्याने त्याचा शर्ट बाजूला होऊन त्याच्या हार्टवरती काव्या लिहिलेलं असतं ते आता दिसत असतं आणि नेमकं तेव्हाच मागून नंदिनीसुद्धा त्याच्या दिशेने येत असते. तर मित्रांनो, पुढील अपडेट पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.